पप्पा.
हा?
खिचो.
हा, खिचणे कुठलं आहे?
हो.
खा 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 मामा, खा निवांत.
हा, खिचा ना.
मामा.
हा.
एक माणूस होता.
हा हा.
तुमच्यासारखा.
बर, हा.
आणि त्याला जावई होता.
जावई.
माझ्यासारखा.
हा हा.
तुम्हाला सांगतो, त्या माणसाचा जावई, जावयाचा सासरा जे आहे, तो सासरा इतका चांगला, तुमच्यासारखा.
हा. हा. हा हा. हा हा.
आणि तो जावई जे आहे, तो बी देव माणूस बिचारा.
हम्म, हम्म.
तुमच्यासारखा.
माझ्यासारखा.
हम्म.
आणि त्याचं सासरे लय प्रेम.
लय प्रेम.
म्हणजे साधं प्रेम काय, आणि सासऱ्याचं जावई इतकं प्रेम, आपलं सारखंच.
हा बाबा. हा. हा बाबा.
म्हणजे जावयाने एखादा शब्द टाकावा आणि सासऱ्याने तो झेलावा.
हा. हा बाबा.
एवढं प्रेम.
म्हणजे लय प्रेम म्हणायचं.
एवढं प्रेम हो. आणि तुम्हाला सांगतो, जावई म्हणला का सासऱ्याला, मामा, मला मटण आणा.
हा. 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 हम्म.
जावई जा सासरा एका सेकंदात मटण.
म्हणजे पप्पा सारखंच.
हो.
हा.
आणि
बाबा, बाबा.
एकदा काय झालं माहिती का?
हा.
सासरा असा चलत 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 चालला होता.
असं वाटाणे.
जावाई. जावाई.
हा हा.
जावाई चलत चालला होता का सासरा?
जावाई.
हा.
चलत चलत चालला होता.
हा.
कसा रस्त्याने.
रस्त्याने.
हम्म. एक जण म्हणलं, अरे बेटे, चलत चालला म्हणलं, तुला गाडी आहे का नाही?
हा.
भिकारीच का काय?
हम्म.
ते कळलं सासऱ्याला.
हम्म.
सासरा शोरूमला गेला, नवीन गाडी.
अयो.
जावायला.
हा बाबा.
लईच प्रेम होतो मग.
लयच भयानक प्रेम.
घट्ट मनाचं प्रेम.
हम्म.
साधं प्रेम नाही काही.
लय प्रेम होत.
तुम्हाला सांगतो, त्यानं धोंड्याचा महिना आला.
हा.
धोंड्याच्या महिन्यामध्ये जावई असा बसला होता, जसा चिकन खात.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्या ताटलीत कमी चिकन होतं, जसं आता कमी तसं.
हा.
हम्म, हम्म.
मग सासरा काय म्हणला असेल, ए, आता चिकन आणणं आणखी लय मट जावायला.
हा. हा.
तू म्हणा बरं.
काय झालं म्हणतो मी.
म्हणा बरं एकदा.
ए, चिकन आणलंय म्हटलं जावायला.
बरं बरं.
दोन पीस आणलंय मटण.
आणते ना. तेवढं आपण मी ते तुम्हाला नव्हतं दिलं. ताट खाली ठेवा.
हा, त्यांनी टाकलं संपून सगळं.
ठेवा खाली. ठेवा खाली, दे इकडं.
जाऊ दे, खाल्लेलं माघार घेत असते काय त्याला.
काय?
हे पप्पा, मी तुम्हाला दिलंय.
मला आणलं होतं पीक ते, तुम्हीच बोलत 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 बोलत.
गोष्ट सांगण्याच्या राड्या झालं ना हो मामा.
हा, गोष्ट सांगणे.
तुम्हाला आणलंय मी ते
नाही, ते चुकून झालं गोष्ट सांग.
हा, गोष्ट सांगण्याच्या नादात का?
आणि तुम्हाला सांगतो, असं झालं बघा एकंदरीत.
हो.
बरं.
आणि त्या जावयाचं आणि सासऱ्याचं इतकं जमायचं.
चांगलं आहे मग.
हां हां
उग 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 कामाच्या बाहेर.
हां हां
हां, जसा आपलं जमत आहे. मला काय वाटतं माहिती का मामा?
हां
तर हे उकडा आपण खाऊ.
हां.
भाजी थोडी जरा तेज बनवायला हवा.
बरं बरं.
हा.
हो हो.
हम्म.
तेच मला जमत नाही ना.
थोडी मिडियम तेज.
हां, मिडियम तेच चालू.
हम्म.
ठीक.
<laughs>
घ्या घ्या खा.
नाही ना, हाताला आलं हे माझ्या. कसं काय का?
द्या ना मग वापस. हा.
दवे.
ते हातात आहे ना.